नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अंकुश गुट्टे सर, Vector Educationचा फाउंडर. हा व्हिडिओ स्पेशली अशा विद्यार्थ्यांसाठी. तुम्हाला माहिती आहे बाळांनो, आपण 2023च्या एप्रिल, मे, जूनच्या स्पेसिफिक टायमामध्ये एक नोटिफिकेशन आलं होतं महाडिस्कॉम कडून की विद्युत सहाय्यकच्या एवढ्या एवढ्या पोस्ट आहेत सर्व कास्टमध्ये. पण तुम्हाला माहिती आहे, गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून आपण सतत त्या एक्झामचा वेट करत होते. पण एक काल एक चांगली गोष्ट ही घडली की ज्यांनी कोणी विद्युत सहाय्यकचा तो फॉर्म भरला होता त्यांचं म्हणणं होतं की सर एक्झाम कधी होतील. आणि मी याच्या अगोदरच्या एक दोन व्हिडिओमध्ये मेन्शन केलं होतं की बाळांनो, एक्झामची डेट ही मेच्या एंडिंग मध्ये फिक्स राहील किंवा मेच्या मिड टर्म मध्ये. तसंच झालेलं आहे. तसंच झालेलं आहे की तुमच्या एक्झामचा शेड्यूल जो आहे तो आलेला आहे. तुम्ही गेल्या 1-1.25 वर्षापासून अभ्यास करताय. चांगली गोष्ट ही घडली की महाजनकोच्या टेक्निशियन 3 च्या पण डेट्स आलेल्या आहेत, ज्या तुमच्या फर्स्ट मिड टर्म ऑफ मे मध्ये आहेत आणि याच्या पण डेट आलेले आहेत. जाहिरातमध्ये फक्त त्यांनी एवढं सांगितलेलं आहे की तुमची एक्झाम या 3 दिवसामध्ये वेगवेगळ्या सेशनमध्ये ऑनलाईन पद्धतीने कंटिन्यू केली जाईल. फक्त त्यांनी हॉल तिकीट, रिमेनिंग इन्स्ट्रक्शन वगैरे अजून काही अपलोड केलेलं नाहीये. सो त्यांचं म्हणणं काय, रिमेनिंग इन्स्ट्रक्शन पण आम्ही अपलोड करू. I repeat my words, remaining instruction पण आम्ही अपलोड करू एक्झामच्या अगोदर. तुम्हाला पण माहित आहे, हॉल तिकीटची जी लिंक असते ना, ते एक्झामच्या 7 किंवा 8 दिवस अगोदर येते. त्याचा मी हॉल तिकीट आले आल्या भरपूर मुलांचं लक्ष नसतं, कुणाला मेल येत नाही, कुणाला टेक्स्ट मेसेज येत नाही. सो मी व्हिडिओ टाकेल, फक्त कॉन्टॅक्टमध्ये राहा. आपल्या चॅनलच्या सगळ्या इन्स्ट्रक्शन तुम्हाला मिळून जातील. त्याच्या निमित्तानं तुम्हाला एक रिमाइंडर मिळून जाईल की यार आपल्याला हॉल तिकीट डाउनलोड करायचे. सो त्यांनी स्पेसिफिकली डेट काय मेन्शन केले बघू शकता तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये. इथं त्यांनी काल एक पोर्टलमध्ये एक पेज टाकलं. त्यांनी सांगितले की तुमच्या ज्या काही ऑनलाईन एक्झामच्या ज्या डेट्स असतील ते एक 20 ते 22 मध्ये असतील, म्हणजे 3 दिवस मध्ये ऑनलाईन एक्झाम तुमची कंडक्ट केली जाईल. 20 मे, 21 मे आणि 22 मे. एक्सेप्ट फ्रॉम that परीक्षेचे पूर्ण स्वरूप, ज्याला पूर्ण स्ट्रक्चर असं म्हणतात, परीक्षेचा पूर्ण वेळ जो तुमचा स्पेसिफिक टाइम आहे आणि परीक्षेचे हॉल तिकीट आणि इतर जे काही मार्गदर्शन असेल ते mahadiscom.in या वेबसाईटवर आम्ही लवकरात लवकर अपलोड करू, असं एक नोटिफिकेशन जारी केलंय. चला, नोटिफिकेशनची एक चांगली गोष्ट म्हणजे हीच आहे भावना आपल्याला काय की या नोटिफिकेशन मध्ये आपल्याला एवढं तर कळालं की आपली जी एक्झाम आहे ती 20 मे, 21 मे आणि 22 मे या 3 रिजन मध्ये काउंट केली जातील. आता 2 सेशन मध्ये एक्झाम कंडक्ट केली जाईल, I mean morning, afternoon का 3 सेशन मध्ये एक्झाम कंडक्ट केली जाईल हे अजून फिक्स नाहीये. सो मला असं वाटतं की तुम्ही जर अभ्यास सोडलेला असेल तर सोडू नका. का? कारण तुम्हाला पण माहित आहे खूप वर्षानंतर या वॅकन्सीज निघालेल्या आहेत. गोल्डन अपॉर्च्युनिटी मिस करू नका. का? कारण आयुष्यात पुन्हा पश्चाताप नाही झाला पाहिजे की यार मी करू शकत होतो पण मी केलं नाही. याच्या व्यतिरिक्त माझी जी टेक्निकल असिस्टंटची बॅच आहे, तुम्हाला पण माहित आहे, ते टेक्निकल असिस्टंट बॅचची जी फीस आहे ती 1999 आहे. तर एक्झाम तोंडावर आलेलीच आहे, तर भरपूर मुलांचा पैशाचा प्रॉब्लेम आहे. याची फीस मी कमी करून 1499 करत आहे. ही पहिली ऑफर फक्त तुमच्यासाठी. जर तुम्ही माझा हाय व्होल्टेज ती टेस्ट सिरीज घेतली नसेल तर बिंदास घ्या, ऑफरमध्येच आहे. तुम्हाला जर हाय व्होल्टेज घ्यायची नसेल तर शॉर्ट सर्किट घ्या. या दोन टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत. दोन्ही टेस्ट सिरीजचे प्राइस एकदम कमी आहे. एक तर 199 असेल किंवा 299. आजकाल मार्केटमध्ये 100-200 काही मिळत नाही. महिन्याचा रिचार्ज बी करायचं म्हणलं तर कमीत कमी 300 रुपये लागतात. सर दोन टेस्ट सिरीज आहे. तुम्ही म्हणता की नाही सर आम्हाला बेसिक शिकायचं, तर बेसिकचा कोर्स घ्या ज्याचे प्राइस आहे फक्त 199. तुम्हाला बेसिक शिकायचं आहे 199 रुपयामध्ये कोर्स आहे. शॉर्ट सर्किट टेस्ट सिरीज घ्या, हाय व्होल्टेज टेस्ट सिरीज घ्या, टेस्ट सिरीज घ्या, टेस्ट सिरीज द्या. हा वेळ असा आहे की तुम्ही रिव्हिजन केलं पाहिजे, टेस्ट सिरीज दिली पाहिजे. टेस्ट सिरीज देण्याचा फायदा हा असतो की आपण किती पाण्यात आहे आणि किती पाण्याच्या बाहेर आपल्याला कळतं. म्हणजे आपल्याला कळतं की यार आपला किती मार्क मिळू शकता आणि आपला किती कट ऑफ जाऊ शकतो. जर तुम्ही विदाऊट टेस्ट सिरीज एक्झामला जाताय तर तुम्ही पायावर दगड मारून घेताय. टेस्ट सिरीजचा सगळ्यात पहिला फायदा टाइम मॅनेजमेंट तुमचं कव्हर होतं. टेस्ट सिरीजचा दुसरा सगळ्यात मोठा फायदा क्वेश्चनची लेवल काय असते कळते. आणि टेस्ट सिरीजचा सगळ्यात मोठा फायदा असतो की तुम्हाला समजतं की तुम्हाला काय वाचायचं आणि काय वाचायचं नाहीये. सो तुम्हाला जर हे माहित नसेल तर Vector Education Ankush sir app download करा आणि या ऑफरचा सगळ्यांनी नक्की फायदा घ्या. आणि ही ऑफर फक्त तुमच्यासाठी सोडल्या, तुम्हाला पण माहित आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात कमी फी स्ट्रक्चर कोणाचं आहे तर ते आपलं वेक्टर एज्युकेशनचं आहे. कारण तुमच्याकडून जास्त पैसे घेऊन मला काही 10 मजली बिल्डिंग बांधायची नाहीये. जेवढं माझ्या नशिबात आहे देव तेवढं मला देईल. अंडरस्टँड? आणि मी सगळ्यांना एवढंच सांगेल, कीप स्टडिंग, अभ्यास करत राहा. 21 तारखेपर्यंत पेपर तुमचा नक्कीच चांगला जाईल. याच्या बाबतीत तुम्हाला काही क्युरी असेल तर खाली कमेंटमध्ये मेन्शन करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.